मुंबईतील ‘ड्रंक अँड ड्राईव्ह'ची प्रकरणे रोखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई पोलीस आयुक्तांना सूचना दिली असून यासाठी रस्ते, चौक, वर्दळीची प्रमुख ठिकाणे यासह नाक्या नाक्यांवर वाहन चालकांची तपासणी करून या प्रकरणी कडक कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. मद्यसेवन करून वाहने चालविणाऱ्या चालकांवर कडक कारवाई आणि दंडाची वसुली करण्यात यावी. त्याचबरोबर नियमाचे वारंवार उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कडक कारवाई करण्यात यावी. अशा वाहन चालकांचे लायसन्स रद्द करण्यात यावे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. मुंबई महापालिका आणि पोलीस प्रशासनाने शहरातील पब्ज, बार आणि रेस्टॉरंटची नियमित तपासणी करावी. पब्ज, बार, रेस्टॉरंट चालू ठेवण्याच्या वेळा, ध्वनी प्रदूषण रोखण्याचे नियम, आवश्यक परवाने या संदर्भात वेळोवेळी तपासण्या करण्यात याव्यात. महापालिका आणि पोलीस प्रशासनाने यासाठी समन्वयाने काम करावे, अशा सूचना मुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्या आहेत.